नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलेलो आहे sangola मतदारसंघामध्ये shahajibapu patil यांचं जे गाव आहे चिकमहूद, या गावामध्ये मी आलेलो आहे आणि येथील सामान्य लोकांच्या कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेणार आहे. माझ्यासोबत एक इथं शिवसैनिक आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे कार्यकर्ते आहेत. तर मी त्यांच्या त्यांना विचारतो, तुम्हाला हे आत्ताचे आमदार कसे वाटतात?
आत्ताच्या आमदाराचे काम फक्त टक्केवारी पुरते आहेत.
बर.
कामाच्या क्वालिटीला विचारलं ठेकेदाराकडे जर आपण गेलो हे काम व्यवस्थित करा, तर ठेकेदार सरळ म्हणतो की मी लोकप्रतिनिधीला टक्केवारी दिलेली आहे, तुम्ही काम अडवू नका, लोकप्रतिनिधीला जाऊन बोला.
बर बर म्हणजे स्वतः ठेकेदाराच सांगतो की मी हां बर.
हां, स्वतः ठेकेदार बोलतात. टक्के लोकप्रतिनिधी टक्केवारी घेतात आणि कुठल्याही तालुक्यात कामाची क्वालिटी नाही.
बर
डांबरी रस्तेसुद्धा यांचे फुटत आहेत.
बर. मग हे जे आमदार महोदय सांगतात की मी आठशे कोटी रुपयांची कामं आणलेली आहेत, तर
अशा प्रकारे कामं आणली आहेत पण कामाला काही क्वालिटी नाही. त्यांच्या टक्केवारीमुळे ते मोठे होत आहेत.
बरं, क कसली कसली कामं त्यांनी केली तर ज्याच्यामध्ये?
रस्त्याचे बंधारे, फुले हे वगैरे, हां, सभामंडप वगैरे, रस्त्याचे वगैरे कामाला कुठल्याच क्वालिटी नाही, असं आहे ते.
बरं, आणि बोगस काम आहेत. बर बर. तुम्ही सांगा काय तुमच्या आमदाराविषयी, तुम्ही तुम्हाला कसे आमदार वाटतायत?
आमचा आमदारांचा काय विषय नाही. आमचा आमदार बाबासाहेब देशमुख असणार आहे इथून पुढं.
बर
आणि यापूर्वी भाई गणपतरावजी देशमुख साहेबांना आम्ही मदत केली पूर्वीपासून.
बर
आमचा न ह्या ह्या आमदार साहेबांचा काय जास्त विषय येत नाही.
बर. आता हे जे डॉक्टर बाबा बाबासाहेब देशमुख जे आहेत, नवीन चेहरा आहे आणि हे वृद्ध आहेत, तर तुम्हाला काय वाटतं की ह्या मतदारसंघासाठी एक चांगला चेहरा कोणता आहे? गणपतराव देशमुखांचा वारसा कोण चालवू शकेल? तुमचं काय मत आहे?
नाही, आता डॉक्टरांनी सांगितलेलं आहे ती cadre pass cadre pass party आहे आणि केडर ठरवणार आहे.
हां हं, हं, हं.
पण आमची पण इच्छा आहे बाबासाहेबांना तिकीट द्यावं, कारण त्यांनी पाच वर्ष मतदारसंघात पळून आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांची कामं केली.
बर हं. बर
आम्ही एक फोन केला, कधी बी रात्री अपरात्री करू द्या, दोन मिनटात फोन रिसीव असतो.
बर बर. ते अजून एकदाही आमदार नाही झाले पण काम चांगलं करा.
हां, नाही, पण काम एक नंबर आहे.
बर. हे
गर गरिबांसाठी आणि सर्वसामान्य माणसासाठी बाबासाहेब देशमुख हे आमदार चांगले आहेत आणि आम्ही त्यांना मदत करणार आहे.
बर बर. तुम्ही ह्या विद्यमान आमदार जे आहेत shahajibapu patil यांच्या गावातले आहात, परंतु तरी तुम्हाला विद्यमान आमदारापेक्षा बाबासाहेब देशमुख चांगले वाटतात.
हं. बाबा होय, शंभर टक्के.
बर
माझे वडील ग्रामपंचायत सदस्य आहेत चालूला आता, आणि ह्यांनी हे पॅनल प्रमुख आहेत आता जे चालू जे हे पण आहेत, आणि ह्यांनी पॅनल लावला होता आता.
बर हां बर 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 हां
ह्यांच्या नेतृत्वाखाली शेकाप, शिवसेना आणि इतर घटक पक्ष मिळून आम्ही गावात एक पॅनल ह्यांच्या नेतृत्वाखाली लावला होता.
हां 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 हां. बर बर
त्याच्यापैकी आम्ही पंधराच्या पंधरा जागा निव लढवल्या होत्या, पंधरा आणि ह्यांचे सरपंच पद, आणि निसटता पराभव झाला आहे आमच्या सरपंचाचा.
बर बर. बर. त्यांच्या किती सीट आल्या आणि तुमच्या किती आल्या?
चौदा आले असतील, तेरा आले ते.
तेरा तेरा.
बर बर. हां
हम्म, आणि आमचं एक बसले इथं या वार्डात, बापूंच्या वार्डात आले
बर बर
बाकीच्यांचा जी
शेजारी,
बर बर.
पराभव झाला ती दहा पंधरा वीस पंचवीस मतात, बाकीच्यांचा प पराभव जी झाला ती
हां, थांबा थांबा थांबा, माईक आणू द्या मग बोला. हां, आता बोला. हां.
ते निसटता झाला.
ह्यांचा रेट दहा दहा वीस वीस हजाराचा प पर मताला असून सुद्धा समोरच्या व्यक्तींचा एक पाच मतात, दहा मतात, बारा मतात.
बर बर.
आता माझं सहा मतात जर सीट गेलं, माझ्या मित्र एक राहुल सरगरमुळे त्यांचं बारा मतात सीट गेलं.
बर. एकूण मतदान किती आहे या गावामध्ये, आमदारांच्या गावात साधारण?
पाच हजार रुपये, पाच हजार.
पाच हजार. बर बर, म्हणजे सहा हजार आहे त्यातलं पाच हजार मतदान होतं. आणि जर आता विधानसभा निवडणूक झाल्या पुढच्या तीन चार महिन्यामध्ये निवडणुका होतील तर त्याच्यामध्ये काय साधारण बलाबल असेल?
आम्ही तर एक सपोर्ट हा म्हणजे महाविकास आघाडी जी उमेदवार देईल त्यालाच करणार.
हो हो. किती होय, किती मतदान?
बाबासाहेब देशमुखांनाच आम्ही मतदान करणार आणि त्यांच्यासाठी आम्ही तालुकाभर फिरून प्रचार करणार त्यांचा.
हां हां. बर, अच्छा. किती मतदान त्यांना मिळेल? Fifty percent?
जास्त पडेल, साठ पासष्ट टक्के त्यांना मत पडेल तालुक्यात.
बर बर बरं, कसं काय म्हणजे आमदार तर ह्या गावातले असून आमदाराच्या गावात?
नाही, आमदारांनी फक्त त्यांचं घर भरण्यापुरतंच काम केलं, त्यांचं आणि त्यांची जी नातलग आहे ती तेवढ्यांसाठीच त्यांनी केलं.
बर बर बर.
दुसरी ग गावात मस्त त्यांच्या प आजोबापासनं ज्यांच्या मागं आहे ती त्यांना त्यांनी हे आमदार झाल्यानंतर डावलून दिलं.
हां हां. बर, धन्यवाद. आपण बघू शकता की shahajibapu patil जे येथील स्थानिक आमदार आहे, या स्थानिक आमदारांच्या गावामध्ये चिकमहूद या गावामध्ये आलोय आणि या गावातली लोकंसुद्धा आपल्या आमदाराविषयी चांगलं बोलत नाहीत. आपल्या आमदाराविषयी म्हणजे shahajibapu patil यांच्याविषयी येथील स्थानिक लोकांना विश्वास नाही. ते त्या ते जे काही आमदार बोलत आहेत आठशे कोटीची कामं आणली, तर ही सगळी कामं त्यांनी स्वतःची घरं भरण्यासाठी, कंत्राटदारांकडनं टक्केवारी घेण्यासाठी ही कामं केलेली आहेत, असा स्पष्ट आरोप कार्यकर्त्यांचा, इथल्या गावातील लोकांचा आहे. जर आमदारांच्या खुद्द गावामध्ये जर त्यांना एवढा विरोध असेल तर बाहेरच्या गावांमध्ये काय परिस्थिती असेल आपण समजू शकतो. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.